आज आपण घरातील फक्त तीन वस्तू वापरून दाताला किंवा दाढेला लागलेली कीड म्हणा किंवा हिरड्याची सूज, हिरड्यामधून रक्त येणे, हिरड्या दुखणे, दात पिवळे होणे, तोंडामधून दुर्गंधी येणे, तर अशा प्रकारच्या भरपूर समस्या आपण दूर करणार आहोत. एकही रुपया आपला खर्च होणार नाही आणि फक्त यामध्ये आपल्याला पाच मिनिटं लागतील. एकदा वापरा, तुमचे सर्व त्रास दूर होतील. अगदी आपली दाढ दुखायला लागली किंवा दाढेला कीड लागली तर खूप जास्त त्रास होतो, तो भाग सुजतो, काही खाता येत नाही. त्यासोबतच दवाखान्यात गेलं तर अगदी ती दाढ काढायचं म्हणलं की भरपूर पैसे खर्च होतात, पण घरच्या घरी तुम्ही हे सर्व त्रास दूर करू शकतात. आता इथे बघू शकता दाताला कशी कीड लागलेली आहे आणि यामुळे काय हिरड्या सुजायला लागतात, हिरड्यामधून रक्त येतो आणि हळूहळू आपले दात लूज होतात, दात पडायला लागतात. त्यामुळे वेळीच हा घरगुती उपाय करा, तुमचे सर्व त्रास दूर होतील आणि हो शंभर टक्के रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, डिटेलमध्ये फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. इथे आपल्याला लागणार आहे आलं, अद्रक. अद्रकीचा अगदी छोटासा भाग आपल्याला लागणार आहे आणि अद्रकच का वापरायची त्याचं कारण असं, यामध्ये जिंजरोल्स नावाचा पदार्थ असतो जो की विषाणूला मारण्यासाठी कारगर ठरतो. जसं की आपण काही आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण आल्याचा चहा पितो, आल्याचा काढा घेतो किंवा आल्याचा रस पितो. तर याचं कारण असं की यामध्ये जो जिंजरोल्स नावाचा पदार्थ असतो तो आपल्या शरीरातील जे बॅक्टेरिया असतात त्याला संपवून टाकतो. जसं की आपल्या तोंडामध्ये देखील एक प्रकारचा बॅक्टेरिया असतो, त्यामुळे तोंडाची दुर्गंधी येते, त्यासोबतच हिरड्यावर सूज येते, दाताला कीड लागते. तर अशा प्रकारच्या जे समस्या असतात त्या खास करून तर एक प्रकारचा बॅक्टेरिया तयार झाल्यामुळे होतो. तर या बॅक्टेरियाला संपवण्याचं काम हे अद्रक करते, त्यामुळे आपल्याला इथे अद्रक नक्की वापरायची आहे आणि जास्त नाही, अद्रकचा एक छोटासा तुकडा आपण इथे वापरणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघू शकता अगदी छोटीशी अद्रक मी इथे घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि पुसून. त्यानंतर आपल्याला इथे खिसणी घ्यायची आहे, खिसणीवरती आपण ही अद्रक व्यवस्थित खिसून घेणार आहोत. आणि हो, लक्षात ठेवा, हे आपल्याला फ्रेश बनवायचं आहे आणि फ्रेश वापरायचं आहे, बनवून ठेवून नंतर वापरलेलं चालणार नाही, कारण की फ्रेश वापरल्यानंतर आपल्याला याचा जास्त फायदा होतो. आणि तसंही अद्रक जर तुम्ही खिसून ठेवली तर जास्तच यामधून एक प्रकारचा उग्र वास येतो, त्यामुळे नंतर आपण याला काही असं वापरणारही नाही, त्यामुळे लगेचच याचा वापर करा. आता इथे आपण फक्त जर अद्रकच वापरली तर म्हणावा तेवढा फायदा होत नाही आणि अशीच आपण अद्रक खाऊ शकत नाही किंवा रसही याचा प्यायला नको वाटतं आणि जर तुम्ही रस पेला तर तो आपल्या शरीरात जातो. इथे आपल्याला याला तोंडामध्ये वापरायचा आहे. तर बघू शकता इथे मी याला खिसून असं व्यवस्थित घेतलेलं आहे.
आता आपल्याला बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो, आपण जर दररोज छान ब्रश करतो सकाळी तरीही माझे दात असे खराब का होतात किंवा पिवळे होतात किंवा कीड लागते? त्याचं कारण असं की आपण दोन वेळा योग्य पद्धतीने ब्रश करत नाही, कारण की आपण रेग्युलर प्रमाणे फक्त इकडे तिकडे फिरून सकाळी ब्रश करतो, पण तेवढं पुरेसं नाही. तुम्हाला दोन टाइम ब्रश करावा लागेल, सकाळी आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर झोपण्या अगोदर. यामुळे काय तुमचे जे दात आहेत ते निरोगी राहतात. ज्यांना त्रास नाही त्यांनी देखील दोन वेळा ब्रश केला पाहिजे. आता संध्याकाळी का ब्रश करणं गरजेचं आहे, कारण की आपण रात्री जे जेवण करतो ते अन्नाचे कण इकडे तिकडे राहतात आणि रात्रभर ते अन्नाचे कण आपल्या तोंडामध्येच असतात. ते तिथे एक प्रकारचा असा बॅक्टेरिया तयार होतो, त्यामुळे हिरड्यावरती सूज येते, हिरड्यामधून रक्त येतं आणि तोंडाचा घाण वास देखील येतो. आता बरेच लोक दोन वेळा ब्रश करत असतील तरीही त्यांना असा त्रास होतो किंवा त्यांच्या दातावरती टार्टर जमा होतं, म्हणजे पिवळसर जो थर असतो अगदी दगडासारखा घट्ट तो झालेला असतो. त्याचं कारण असं की आपण जो ब्रश करतो त्याची योग्य पद्धत वापरत नाही म्हणा किंवा चुकीच्या पद्धतीने ब्रश केल्यामुळे दात स्वच्छ होत नाही, तिथे एक एक करत थर जमा होतो पिवळसर आणि ते टार्टर एवढं जास्त घट्ट असा थर जमा होतो, अगदी दगडासारखं ते मजबूत असतं आणि त्यामुळे अजूनच आपल्या दातांसंबंधित तक्रारी वाढतात, समस्या वाढतात. त्यामुळे ब्रश करण्याची योग्य पद्धत देखील तुम्हाला माहीत असली पाहिजे. गुगलवरती सर्च करून बघा, ब्रश करण्याची योग्य पद्धत तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्रश करण्याची योग्य पद्धत देखील सांगेल, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे बघू शकता, आता इथे आपण हे जे अद्रक आहे त्याला पिळून त्याचा रस काढलेला आहे. तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये याला बांधून पिळून देखील याचा रस काढू शकता. यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा एवढा रस आलेला आहे, तर आपल्याला इथे थोडंसं एक मीठ टाकायचं आहे आणि इथे मीठ बघू शकता, जास्त मीठ वापरायचं नाही, अगदी थोडंसं टाकायचं आणि त्यानंतर याला असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण लिंबू पिळायचा आहे, तर अर्धा लिंबू मी इथे घेतलेला आहे, तर अर्धा चमचा किंवा अगदी पाच सहा थेंब जरी लिंबू वापरलं तरी चालेल. लिंबाचा रस पाच सहा थेंब यामध्ये मी टाकलेला आहे. आता आपण ह्या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. हे छान व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टूथपेस्ट. अगदी एक ते दोन वेळा आपण ब्रश करण्यासाठी जेवढं वापरतो तेवढं टूथपेस्ट यामध्ये टाका. तुम्ही जे रेग्युलर प्रमाणे वापरता ते यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता दोन वेळा तर तुम्ही जर ब्रश करायला सुरुवात केली आणि हा उपाय केला तर तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दुपारच्या जेवणानंतर देखील थोडंसं जेवण झालं की पाणी घेऊन गुळणा करायचा आहे, म्हणजे जे थोडेफार अन्नाचे कण अडकलेले असतात ते देखील निघून जातात. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर भविष्यात कधीच तुम्हाला दातांसंबंधित तक्रारी येणार नाहीत, कारण की दात ही अशी गोष्ट आहे जी की आपल्याला गरजेचीच आहे आणि आपल्या सुंदरतेमध्ये म्हणा किंवा आपल्या चेहऱ्यामध्ये त्याचा खूप मोठी एक भूमिका आहे, तर ते आपल्याला जपणं खूप गरजेचं आहे. आणि दाताशिवाय काही तुम्ही खाऊ शकत नाही. अगदी दात दुखायला लागली तर आपलं कशातच मन लागत नाही. दाढ दुखायला लागल्यावर तर अगदी चेहरा पूर्ण सुजतो, त्रास होतो. एखादी गोळी घेतली तेवढंच बरं वाटतं, परत त्रास होतो. पण हा उपाय करा आणि सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा, भविष्यात कधीच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर बघू शकता टूथपेस्ट टाकून मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला ब्रशवरती हे असं थोडंसं घ्यायचं आहे. बघू शकता तीन, जसं मी म्हणलं व्यक्तींसाठी एवढं पुरेसं आहे, एवढं मी बनवलेलं आहे. तर अगदी घरामध्ये चार पाच व्यक्ती असतील तर त्यानुसार तुम्ही याला बनवू शकता. अगदी थोडंसं लागतं, रेग्युलर जसं आपण पेस्ट घेतो तसंच याला घ्यायचं आणि ब्रश करायचा. ब्रश करण्याची जी पद्धत आहे तर एकतर आपण ब्रश असा गोल गोल फिरवून दातावरती फिरवला पाहिजे, जेणेकरून काय दातामधील ज्या सांधी आहेत त्यामध्ये अडकलेले अन्नाचे कण निघून जातात. जर तुम्ही या साईडने एक वेळा फिरवून दुसऱ्या साईडने एक वेळा फिरवून समोरची साईड फिरवली आणि ब्रश झाला असं म्हणत असाल तर नक्कीच ती चुकीची पद्धत आहे. आणि दात समोरच्या बाजूने स्वच्छ तर करायचेच आहेत, त्यासोबतच दाताच्या मागच्या बाजू देखील स्वच्छ केल्या पाहिजेत. घरातील फक्त तीन वस्तू वापरून दातासंबंधित सर्व समस्या दूर होतील. कितीही पिवळे दात अगदी मोत्यासारखे चमकायला लागतील. आणि हा उपाय आपल्याला अगदी आठ दिवस जरी केला तरी भरपूर आहे. खूप जास्त खूप वर्षापासूनचा त्रास असेल तर आठ दिवस करावा लागेल आणि अगदी आत्ताच तुम्हाला थोडा त्रास सुरू झाला असेल तर पहिल्या दिवशीपासूनच तुम्हाला फरक जाणवेल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.